आत्ताच्या घडीतली ही सर्वात मोठी बातमी बातमी बागलाण तालुक्यातून. बागलाण तालुक्यात अपघातांची मालिका सुरूच आहे. नामपूरहून सटाण्याकडे कांदा घेऊन येणारा कंटेनर आज दुपारी धोंड्याळ नाल्यावरील पूल पार करत असताना चालकाचे नियंत्रण सुटले आणि तो रस्त्याच्या कडेला असलेल्या मारुती मंदिराजवळ पलटी झाला. अपघात इतका भीषण होता की कंटेनर थेट मंदिराच्या भिंतीवर आदळला आणि मंदिराचे काही भाग नुकसानग्रस्त झाले. कंटेनरमधील कांदे मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर सांडले, त्यामुळे काही काळ वाहतूकही ठप्प झाली होती. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तातडीने धाव घेत मदत कार्य सुरू केलं. जखमी चालकाला उपचारासाठी रुग्णालयात पाठवले. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठे आर्थिक नुकसान झाले. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.